नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला कुकरमध्ये केलेली एकदम खमंग आणि झटपटीत अशी चिकन बिर्याणीची रेसिपी मी शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता किती खमंग अशी माझी चिकनची बिर्याणी झालेली आहे आणि एकदम झटपट अशी केलेली आहे आणि एकदम मऊ सुटसुटीत अशी ही झालेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम झटपटीत बनवलेली आहे. आता तुम्हाला चिकन बिर्याणी बनवण्यासाठी चिकन बिर्याणीला दम देण्याची अजिबात गरज नाही. कुकरमध्ये पेक्षा दम बिर्याणीपेक्षा खूप छान अशी बिर्याणी आपण झटपट अगदी कमी वेळामध्ये बनवू शकतो आणि एकदम चिकन तर इतकं छान मऊ शिजलं आहे की तोंडात टाकलं तर एकदम पटकन असं ते शिजलेलं आहे, त्यामुळे तोंडात टाकलं की पटकन असं चावलं की ते तुटतं. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आता मी गॅसवरती कुकर ठेवला होता आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं होतं आणि बारीक चिरलेला असा उभा पातळ चिरलेला कांदा आहे तो मी तेलामध्ये परतून घेणार आहे. हा कांदा मी तेलामध्ये परतून घेत आहे आणि ही बिर्याणी एकदम झटपट आणि कमी वेळात बनते. आता मी ह्याच्यामध्ये कट केलेल्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि ती व्यवस्थित फिरवून घ्यायची. त्यानंतर मी इथं खोबरं लसणाची पेस्ट टाकली, त्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी थोडीशी चिमूटभर हळद अशी टाकलेली आहे आणि ती पण तेलामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता हे एकदम कमी गॅसवर सगळं जे आपण सारण टाकलं आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी चिकन बिर्याणी कुकरमध्ये करण्यासाठी साईडला हे चिकन ह्याच्यामध्ये थोडंसं मी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट, हळद एवढंच फक्त टाकलं होतं आणि हे मी वाफवून घेतलेलं चिकन साईडला आहे. एकदम खमंग झालं आहे. एवढं सगळं सारण टाकलं की आपल्याला त्याच्यावर प्लेट झाकून ठेवायची आहे आणि नंतर ह्याच्यातील पाणी आटीपर्यंत आपल्याला हे असं शिजत ठेवायचं आहे आणि ज्यावेळेस पाणी आटल ना त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पण आपल्याला अधूनमधून चेक करायचं आहे की याच्यामध्ये पाणी तर राहिलं नाही ना किंवा चिकन कढईला चिटकत नाही ना, आणि आपल्याला अधूनमधून हे चेक करत राहायचं आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला झाकण असं ठेवून द्यायचं आहे. आणि झाकण ठेवल्यामुळे काय होतं, आपण इथं पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. हे चिकन शिजवताना फक्त चिकन हे व्यवस्थित सुरुवातीला धुवून घेतलं होतं. चला आपण आता बिर्याणी फोडणीला देण्याची तयारी करूया. आपलं आता ह्याच्यामध्ये टाकलेलं सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित शिजत आलेलं आहे.
हे साहित्य शिजलं की खमंग असा वास येतो आणि हे साहित्य जर कच्चं राहिलं तर काय होतं, तर ते जरासं चव देत नाही. आता मी इथं बिर्याणी मसाला टाकला आहे, मी रेडीमेड मसाला टाकला आहे आणि तो मसाला पण आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता मी जास्त क्वांटिटीमध्ये काही घेतलं नाही, थोडं थोडं घ्यायचं आहे. आणि जास्त क्वांटिटीमध्ये साहित्य घेतलं तर काय होतं, बिर्याणी आहे ती जरा कचकच करते, मऊ सुटसुटीत होत नाही आणि कुकरच्या खाली चिटकून राहते. त्याच्यामुळे एक टिप्स लक्षात ठेवायची आहे की आता मी इथं शिजवलेलं चिकन होतं ते आता मी याच्यामध्ये टाकणार आहे कुकरमध्ये आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहे. ज्यावेळेस कांदा टोमॅटोची पेस्ट आपण बिर्याणीला वापरत असतो ना, त्याची क्वांटिटी थोडी ठेवायची आहे. ही टिप्स तुम्ही लक्षात घ्या. इथं पेस्ट जर जास्त वापरले तर काय होतं, चिकन हे कुकरला लागतं. यासाठी कुकरला चिकन न लागण्यासाठी आपल्याला आपण जे साहित्य टाकत आहे ते कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे जिथं 4 टोमॅटो 4 कांदे घेत असाल तर तिथं फक्त तुम्ही एक एक घ्या. शेवट तुम्ही जशी क्वांटिटी घेतली आहे ना त्याच्यावर डिपेंड करतं, त्याचा तुम्हाला अंदाज येईल त्यानुसार तुम्ही घ्या. आणि हे चिकन व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. चिकनचं पीस खूप छान शिजलेलं आहेत. नंतर मी काय केलेलं आहे, तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक 5 मिनिटं मी पाण्यामध्ये ठेवला होता आणि नंतर मी आता या कुकरमध्ये टाकत आहे. आणि कुकरमध्ये टाकलं की काय करायचं आहे आपल्याला, जे भांडं आपण घेतलं होतं त्याला थोडंसं तांदूळ त्याच्यामध्ये शिल्लक राहिला असेल तर त्याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला हे पाणी कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं तांदूळ आहे ते वेस्ट जात नाहीत आणि पाणी आपल्याला आता या कुकरमध्ये ॲड करायचं आहे. आणि एकदा आपल्याला काय करायचं आहे, हे चिकन व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, सगळा मसाला हा या तांदळाला लागतो आणि तांदूळ ज्यावेळेस शिजतो त्याचा भात होतो त्यावेळेस खूप खमंग लागतात. आता उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. खूप खमंग आणि खूप झटपटीत अशी ही बिर्याणी होते. थोडासा पिवळा कमी कलर दिसतोय म्हणून मी थोडीशी वरून हळद टाकलेली आहे. थोडीशी पांढरी जर बिर्याणी झाली तर ते आपल्याला छान नाही वाटत, त्यासाठी पिवळी होण्यासाठी थोडंसं वरून मी हळद टाकलेली आहे आणि उलताण्याने हलवून घेते. तुमचा पण जर कुकरला भात जर चिटकत असेल ना तर थोडंसं काय करायचं, आपण जे जास्त क्वांटिटीमध्ये जे आपण सारण टाकतो ना मसाला, तो कमी क्वांटिटीमध्ये टाकायचा. हे फार महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही काय हे जर फॉलो केलं तर तुमचं पण बिर्याणी एकदम सुटसुटीत झटपटीत होईल आणि कुकरला ती अजिबात चिकटणार नाही. आता मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे अजून.
तांदूळ जेवढं आहेत ना त्याच्यात एक दोन बोटावरतीच फक्त आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तुम्ही जर जास्त पाणी टाकलं तर बिर्याणी जी आहे ना तुमची चिकट होईल, सुटसुटीत होणार नाही. त्याच्यामुळे पाणी पण मी कुकरमध्ये जास्त नाही ठेवलं. जेवढं तांदूळ आणि चिकनचं पीस होतं ना त्याच्यापेक्षा 2 बोटावरती ठेवलेलं आहे. आणि ज्यावेळेस भाजी उकळेल त्याच्यावेळेस आपल्याला ना झाकण लावायचं आहे आणि त्याच्या जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत. आणि नंतर तुम्ही बघू शकता किती खमंग आणि एकदम सुटसुटीत. तुम्हाला मी काय करते, उलताण्याने थोडंसं मी तुम्हाला जे आपली बिर्याणी शिजलेली आहे ना ती थोडीशी उलताण्याने परतून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कुकरमध्ये जर काही टिप्स फॉलो केला तर किती झटपटीत एकदम सुटसुटीत अशी बिर्याणी होते. आपल्याला दम देण्याची पण गरज भासत नाही. खूप सुटसुटीत अशी आपली बिर्याणी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप ह्याचा फ्लेवर पण खूप छान येतो, एकदम दम बिर्याणीपेक्षा पण चवीला फार छान लागते. याच्यामध्ये कमी तेलातच मी केलेली आहे, जास्त तेलाचा सुद्धा वापर केले नाही. चिकनचे पीस पण खूप छान शिजलेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.